मार्च महिन्यात पुणे मुंबई हायवेवर नऊ कोटींची रक्तचंदन लाकडे तस्करी प्रकरणी कंटेनर पकडण्यात आला होता. यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली होती. त्यानंतर तपासादरम्यान सहा आरोपींना निष्पन्न करण्यात आले. त्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली होती, परंतु त्यामधील मुख्य आरोपी राजेंद्र शिंदे व त्याचा साथीदार घटनेनंतर फरार होता. गेल्या चार महिन्यापासून त्याचा शोध पिंपरी चिंचवड पोलीस करीत होते. अखेर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाकडून या घटनेमधील मुख्य आरोपी राजेंद्र शिंदे याच्यासह कल्पेश सिंह याला अटक करण्यात आली.